रेड झोनच्या बाबतीमध्ये तळवडेकरांना न्याय, मात्र भोसरीकरांना अन्याय. सरळ सरळ दोन विषय आहेत. तळवडे आणि भोसरी हे दोन रेड झोन आहेत. दोनही रेड झोन मिळून जवळपास 1 लाख घरं, जवळपास 1 लाख घरं आहेत, म्हणजे 5 लाख लोक तिथे राहतात. या लोकांचा प्रश्न गेले 30-40 वर्षापासून, 35 वर्षापासून पेंडिंग आहे. या बाबतीमध्ये सरळ सरळ भेद असा आहे, भोसरीचा जो रेड झोन आहे, म्हणजे दिघी रेड झोन ज्याला आपण तो 1145 मीटर यार्डपर्यंत तिथं संपूर्ण परीघ आहे. तो संपूर्ण नकाशामध्ये शहर विकास आराखड्यामध्ये नवीन जो सुधारित विकास आराखडा त्याच्यामध्ये ग्रीन दाखवलेला आहे. ग्रीन बेल्ट म्हणजे थोडक्यामध्ये हरित पट्टा. त्याच्यात कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, बांधकाम परवानगी मिळणार नाही, तिथे कुठलंही आरक्षण नाही. मात्र तळवडेचा जो रेड झोन आहे, जो देहूरोड दारुगोळा कारखान्याशी निगडीत आहे, ज्याचा परीघ देहूरोड दारुगोळा कारखान्यापासून 2000, सीमाभिंतीपासून 2000 यार्डपर्यंत, म्हणजे ते साधारण 1845 मीटरपर्यंत त्याचा परीघ आहे, संरक्षित क्षेत्र, तो मात्र येलोमध्ये आहे. म्हणजे एका रेड झोनमध्ये एक येलो झोन दाखवला आहे आणि दुसरीकडे भोसरीचा जो ग्रीन दाखवला आहे. तळवड्याच्या रेड झोनमध्ये सगळ्या प्रकारचे आरक्षण आहेत, भोसरीच्या रेड झोनमध्ये काही आरक्षण नाहीत. या विषयावरती बोलणार आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. रेड झोन हा या Pimpri Chinchwad शहरामधला अत्यंत कळीचा मुद्दा आहे. आतापर्यंत लोकसभा, विधानसभा, महापालिका अनेक निवडणुका या 30-35 वर्षामध्ये होऊन गेला. प्रत्येक निवडणुकीमध्ये हा विषय चर्चेला येतो, पुढारी आश्वासनं देतात, प्रत्यक्षात काही होत नाही. अद्यापर्यंत हा प्रश्न बिलकुल सुटलेला नाही. तिथे बांधकाम करता येत नाही. रेड झोन याचा अर्थ आता ते संरक्षित क्षेत्र, देहूरोड दारुगोळा कारखाना आहे, तिथून 2000 यार्डपर्यंत म्हणजे 1845 मीटरपर्यंत जे परीघ आहे गोल सीमा भिंतीपासूनचा, तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार होऊ शकत नाही, त्याला बांधकाम परवानगी नाही, त्यामुळे कंप्लिशन नाही, जे काय आहे ते सगळं इलिगल आहे. दोन रेड झोन लक्षात घ्या तुम्ही, भोसरीचा वेगळा आणि तळवडेचा वेगळा, दोन्ही विषयी मी बोलणार आहे. तळवडेचा रेड झोन जो आहे त्या रेड झोनचा साधारण परीघ जर आपण लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला त्याची हद्द सांगतो काय ते. तो एक तर संपूर्ण तळवडेचा रेड झोन हा येलो झोनमध्ये आहे. Talwade IT park, Talwade IT park 90% त्याच्यामध्ये IT park. तिची परवानगी कशी मिळाली, का मिळाली ते माहीत नाही, पण तळवडे IT park red झोनमध्ये. यापूर्वीच्या शहर विकास आराखड्यामध्ये, जुन्या आराखड्यामध्ये दोनही रेड झोनची हद्द निश्चित केलेली नव्हती. आताच्या जो सुधारित शहर विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये हद्द क्लिअर कट अशी रेडमध्ये दाखवलेली आहे. त्याच्यामुळे कुठून कुठपर्यंत बाधित क्षेत्र आहे ते तुम्हाला समजतंय. यापूर्वी ते हद्द नसल्यामुळे इथून तिथून बांधकामं होत गेली, फक्त अंदाजे सांगायचे की तो रेड झोन आहे, पण आता तसं नाही आहे. तळवडेचा जो रेड झोन आहे येलो, येलो झाल्यामुळे तिथे आणखीन गडबड आहे, लोक फसणार आता.
कारण तो जो रेड झोन आहे तिथं बांधकाम कुठलं करता येत नाही, खरेदी विक्री व्यवहार होऊ शकत नाही. परंतु येलो झाल्यामुळे लोकांना वाटतं की ही आता निवासी पट्टा आहे, त्याच्यामुळे तिथे घर बांधता येतं. प्रत्यक्षामध्ये बांधकाम परवानगी कशी मिळणार हे अद्यापर्यंत स्पष्ट नाही आहे. भोसरीमध्ये बांधकाम परवानगी मिळणार नाही, त्याच्यामुळे भोसरीकरांवर अन्याय आहे. परंतु तळवडेमध्ये बांधकाम परवानगी कशी देणार याच्याविषयी संभ्रम आहे, कारण तो रेड झोन आहे परंतु तो येलो दाखवला आणि त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आरक्षण आहे. तळवडे रेड झोन कसा आहे, तो साधारण 2000 यार्ड आहे. निगडीचा जो भाग आहे संपूर्ण, निगडीचा साईनाथ नगर सेक्टर 22 पूर्ण 20-21 सेक्टर हा काही भाग, नंतर साईनाथ नगर, यमुनानगर, कृष्णानगर, रुपीनगर, तळवडे, इंद्रायणी नगर, इंद्रायणी नदीपर्यंतचा जो परिसर आहे तळवडे MIDCचा, तळवडे MIDCचा जो परिसर आहे IT park, Talwade IT park, ते 90% त्याच्यामध्ये आहे. आणि साधारण त्याच्या पुढे चिखली साईडला गणेशनगर, सोनारी वस्ती, ज्योतिबानगर, स्पाइन रोडचा यमुनानगरचा जो भाग हा संपूर्ण त्या तळवडे ह्या तुमच्या रुपीनगर तळवडे ज्याला आपण रेड झोन म्हणतो, देहू रोड रेड झोन, त्याच्यामध्ये येतो. आणि ह्या रेड झोनमध्ये मात्र येलो झोन दाखवले आणि तिथे सर्व प्रकारची आरक्षणं टाकलेली आहेत, रस्ते सुद्धा टाकलेले आहेत. जर रेड झोन असेल तर त्याचा अर्थ तो अविकसित क्षेत्र, तिथे कुठल्याही प्रकारचा विकास करता येत नाही. प्रत्यक्षात त्या परिसरामध्ये आतापर्यंत जी 50-50 हजार घरं झालेली आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती घरं झालेली आहेत, अजूनही बांधकामं सुरूच आहेत, सगळी 100% बेकायदा आहेत, 100% इलिगल आहे. याला जबाबदार महापालिका प्रशासन आहे. परंतु आता त्या लोकांना सेवा सुविधा द्यायच्या तर या विकास आराखड्यामध्ये तिथे पद्धतशीर सगळे आरक्षणं टाकलेले आहेत. एक तर 18 मीटरचे रस्ते तिथे टाकलेले आहेत, प्रस्तावित केले आहेत म्हणजे त्या विकास आराखड्यामध्ये. त्या विकास आराखड्यामध्ये आता ज्या सुधारित विकास आराखड्यामध्ये टाउन हॉल आहे, खेळाचं मैदान आहे, माध्यमिक शाळा आहे, प्राथमिक शाळा आहे, कम्युनिटी सेंटर आहे, शॉपिंग आणि शॉपिंग सेंटर आहे, कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, प्रसूतीगृह आहे, रुग्णालय आहे, मोठं हॉस्पिटल आहे, नंतर मेडिकल आहे आणि इतर इंडस्ट्रीयल काही भाग आहे. असा सगळा त्या तळवडे रेड झोनमध्ये हे सगळे आरक्षणं विकास आराखड्यामध्ये दाखवलेले आहेत. जर नागरिकांना बांधकामाला परवानगी मिळत नसेल तर ह्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या बांधकामाला महापालिकेला परवानगी, महापालिका कशी काय ती बांधकामं करू शकते, त्यांना कोणी परवानगी दिली आहे, हा प्रश्न आहे. ह्या दुजाभाव आहे, प्रचंड संभ्रम आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे येलो झोन असल्यामुळे तिथे खरेदी विक्रीचे व्यवहार लोक सर्रास करणार, म्हणजे लोकांची फसवणूक होणार. खरेदी विक्रीची लोक प्लॉट घेणार, बांधणार किंवा घरांची रिडेव्हलपमेंट करणार वगैरे वगैरे. परंतु येलो झोन असल्यामुळे लोकांमध्ये तो संभ्रम असणार आहे. खरेदी विक्री करणारा जो एजंट असतो तो सांगतो हा येलो झोन आहे. जसं इंद्रायणी पात्रामध्ये भराव टाकून तिथे जुने नकाशे दाखवले येलो झोनचे आणि लोकांना प्लॉट विकले, नंतर लोकांना लक्षात आलं की हे पूर रेषेमध्ये ते 36 बंगले पाडले. तशा पद्धतीने ह्या 50,000 लोकांवरती, 50,000 कुटुंबांवरती ज्यांची घरं आहेत त्यांच्यावरती ती संकट आहे. परंतु ते नकाशामध्ये येलो झोन असल्यामुळे फसवले जात आहे, तिथे फसतायत. आरक्षणं कशी टाकली हा संशोधनाचा विषय आहे.
संशोधनाचा विषय. एकही आरक्षण तिथं आतापर्यंत विकसित करता येत नाही, परंतु आरक्षण त्या टाकलेली आहेत रेड झोन असूनही. रेड झोनची हद्द पूर्वी निश्चित नव्हती. कलेक्टर ऑफिसमध्ये त्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार झाला, महापालिकेने केला, हायकोर्टामध्ये त्या संदर्भात एक केस दाखल केली, जिथे महापालिकेने <clears throat> sector 22मध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प उभा केला होता, इमारत उभी केली 10 मध्ये 12 मजली, ती सगळी इमारत रेड झोनमध्ये आहे हे त्या नकाशात मोजणीमध्ये स्पष्ट झालं. तेव्हापासून त्या इमारतीचा खर्च सगळा वाया गेला आणि त्या परिसरामध्ये ज्या ज्या पुनर्वसन प्रकल्प राबवले, जवळपास हजारो कोटी रुपये तिथे त्या प्रकल्पावरती राबवले, इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात इमारती बांधल्या, सगळं टोटली बेकायदा सरलेलं आहे. महापालिकेने जो खर्च केला तो सगळा त्याच्या रेड झोनमध्ये तो वाया गेलेला आहे, कारण ते रेड झोन आहे, धोकादायक क्षेत्र आहे, संरक्षित क्षेत्र आहे. म्हणजे तळवडे, ते तळवडेच्या पट्ट्यामध्ये येतं संपूर्ण. आणि तिथं हे सगळं कसं काय महापालिकाच अशा प्रकारे जर संभ्रम निर्माण करत असेल, लोकांची दिशाभूल करत असेल तर ते चूक आहे. ते शहर विकास आराखड्यामध्ये झालेलं आहे. लोकांची घरं नंतर बांधल्यावरती पाडण्यापेक्षा आधीच त्यांना जर सांगितलं तुम्ही तिथे की रेड झोन आहे, मुळात ही सगळी आरक्षणं टाकली, ही आरक्षणं सुद्धा त्या निकषावरती बेकायदा ठरतात. हा नकारात्मक दृष्टिकोन नाही, परंतु दोन न्याय कसे हा इथला विषय आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर तिथे आणखीन तळवडेला PMP बस डेपोचं पण आरक्षण आहे आणि सर्वे क्रमांक 368मध्ये युनिव्हर्सिटी सब सेंटर सुद्धा आहे, युनिव्हर्सिटी सब सेंटर आहे तळवडेला. म्हणजे ही सगळी आरक्षणं, आणि ही सगळी आरक्षणं तसं पाहिलं तर भोसरीच्या रेड झोनमध्ये पाहिजे होती. जर तळवड्याच्या रेड झोनमध्ये ही सगळी आरक्षणं आहेत, त्याच्यामध्ये खेळाचं मैदान आहे, टाउन हॉल आहे, माध्यमिक शाळा आहे, प्राथमिक शाळा, कम्युनिटी केंद्र सेंटर, मंडई, रुग्णालय, हॉस्पिटल सगळं आहे. भोसरीच्या रेड झोनमध्ये ही आरक्षणं का नाहीत? कारण भोसरीमध्ये सुद्धा 50-50 हजार घरं आतापर्यंत झाली आहेत. सद्गुरुनगर, चक्रपाणी वसाहत, तो संपूर्ण पत्ता अगदी ह्याच्यापर्यंत, पांजरपोळ, तो जय गणेश साम्राज्य चौक, तिथून असं गेलं तर साईबाबा मंदिर आळंदी रोडचं, तिथून पुढे आलं तर दिघी, दिघीपासून परत आळंदी रोडला इकडे गव्हाणे पेट्रोल पंपापासून पुढे संपूर्ण जो समोरचा परिसर आहे तो परिसर संपूर्ण रेड झोनचा आहे. आणि गेले 30-35 वर्ष तिथे एकही आरक्षण विकसित झालेलं नाही, एकही आरक्षण विकसित झालेलं नाही. आणि आता नकाशामध्ये तो संपूर्ण पट्टा ग्रीन बेल्ट दाखवलेला आहे. ग्रीन बेल्ट म्हणजे तिथे कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट करता येणार नाही. म्हणजे तळवड्याचा येलो बेल्ट आणि भोसरीचा ग्रीन बेल्ट, भोसरीकरांवरती हा अन्याय का? म्हणजे हा विकास आराखडा तयार करताना जो जे आराखडा करणारे आहेत ते झोपेत आराखडा तयार करत होते का काही नशेची गोळी घेऊन आराखडा तयार करत होते, हे कळायला मार्ग नाहीये.
हे वास्तविक दोन्ही रेड झोनच आहेत, दोन्ही लष्कराशी निगडीत आहेत, दोन्ही अत्यंत धोकादायक क्षेत्र म्हणून आहे. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जर भोसरी रेड झोन, तळवडे रेड झोनमध्ये जर सगळे आरक्षण आहेत तर भोसरी रेड झोनमध्ये का नको? हा साधा सरळ सोपा प्रश्न आहे. जर भोसरी रेड झोन हा ग्रीन बेल्ट असेल तर तळवडे रेड झोन ग्रीन बेल्ट का नाही, याचं उत्तर प्रशासनाला द्यायला पाहिजे. म्हणून हा विकास आराखडा अत्यंत तद्दन खोटा, म्हणजे अत्यंत चुकीचा. हे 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 फक्त विश्लेषण आम्ही यासाठी करत असतो, त्याचा अभ्यास केल्यावरती हे निदर्शनास आलं म्हणून तुम्हाला सांगतो आहे. आणि त्या परिसरातल्या नागरिकांनी या विषयावरती प्रशासनाला जाब विचारला पाहिजे, हरकती सूचना उपस्थित केल्या पाहिजेत. भोसरीच्या रेड झोनमध्ये जी जी मंडळी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी प्रशासनाला जाब विचारलं पाहिजे की आमचा जो तळवडेचा रेड झोन येलो आहे तर आमचा का नाही? जर तळवडेला तुम्ही एवढी सगळी आरक्षणं टाकत असाल 20-22 प्रकारची, तर त्या आमच्या रेड झोनमध्ये त्या सुविधा का मिळू शकत नाही? साधा सरळ प्रश्न आहे. दोनही ठिकाणी दारुगोळा आहेत, दोघांच्या दृष्टीने तो सुरक्षेचा प्रश्न आहे, संरक्षित क्षेत्र म्हणून आहे. मग असा दुजाभाव का? हा प्रश्न आता जनतेने प्रशासनाला विचारला पाहिजे. खास त्यासाठी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की तळवडे रेड झोन येलो असला, भोसरी ग्रीन असला, तरी भोसरीच्या रेड झोनमध्ये जे दारुगोळाचं कोठार आहे, दिघीचं दारुगोळा कोठार, जे अंडर भूमिगत सगळा दारुगोळा आहे, तर त्या दारुगोळाचा स्फोट झाला तर तिथे भोसरीचा अर्धा भाग बेचिराख होऊ शकतो. अशा प्रकारचं धोकादायक क्षेत्र आहे. यापूर्वी जवळपास 8-9 संरक्षण मंत्री झाले, त्यांनी स्पष्ट सांगितलं की 1 इंच ही जमीन कमी करता येणार नाही. आतापर्यंत केंद्रीय मंत्र्यांबरोबर ज्या ज्या वेळेस आमदार, खासदार वगैरे ज्या शिष्टमंडळांच्या बैठका झाल्या, त्यावेळेस फक्त त्यांनी आश्वासन मिळाली की आपण 1145 500 यार्डपर्यंत कमी करू. लेखी आश्वासन कोणतंही मिळालेलं नाही. आणि त्यावरती एक आतापर्यंत इतक्या बैठका झालेल्या आहेत, एकदाही त्या संदर्भात ठोस निर्णय झाला नाही. जर झाला असता तर तो शहर विकास आराखड्यावरती त्याचं डिमार्केशन आलं असतं की 500 मीटर यार्ड, 500 यार्डपर्यंत हे संरक्षित क्षेत्र आहे. ज्या दिवशी भोसरीचा रेड झोन 500 यार्डपर्यंत होईल, त्या दिवशी भोसरीकरांना पिढे वाटायला हरकत नाही. पण आत्ता तरी त्यांच्यावरती हात जुलूम आहे. तळवड्याच्या बाबतीमध्ये तिथे त्या रेड झोन असूनही त्यांना सगळे आरक्षणांचा लाभ मिळणार आहे. महापालिका तिथे आरक्षण विकसित करणार आहे. मात्र जनतेला कुठलाही विकास करायला, जनतेला कुठलाही बांधकाम करायला परवानगी मिळणार नाही. भोसरीच्या बाबतीमध्ये ग्रीन बेल्ट आहे संपूर्ण, तिथे जे आहे ते 100% बेकायदा आहेत, 100% इलिगल आहेत. सगळे कामगार मध्यमवर्गीय लोक आहेत, गरीब आहेत. परंतु तिथे जे असलेले आहे त्या लोकांना सेवा सुविधा मिळू शकत नाही, परंतु तळवडेला सेवा सुविधा मिळणार आहेत. लोकांनी हा दुजाभाव लक्षात घ्यावा आणि त्या संदर्भामध्ये हरकती सूचना उपस्थित कराव्यात. त्या परिसरातले ज्यांना ज्यांना नगरसेवक व्हायचे त्यांनी ह्या विषयाचा अभ्यास करायला पाहिजे की आपल्याबाबत असा अन्याय का?
म्हणजे अविकसित म्हणजे भोसरीच्या रेड झोनमध्ये आम्हाला कुठली डेव्हलपमेंट करता येणार नाही. तळवडेकर मात्र त्या बाबतीमध्ये सगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट करू शकतात. हे कुठला न्याय? <laughs> म्हणजे तळवडे IT park red झोनमध्ये असूनही तिथे IT park आता गेले, तिथे जवळपास 50-50 हजार IT engineers काम करतात, लाखो रुपयाची तिथे उलाढाल होते, ते सगळं कायदेशीर आहे. परंतु गावामध्ये कोणी घर बांधायचं म्हटलं तर त्याला परवानगी मिळत नाही. तिथे कोणी इमारत बांधायची, प्लॉट घेऊन ज्यांनी ज्यांनी प्लॉट घेतले त्यांना तर वाटलं की आता आपण 35 वर्षापूर्वी घर बांधलेलं, आता रिडेव्हलपमेंट करायची, त्याला परवानगी मिळणार नाही. मात्र महापालिकेला वाटलं तिथं दवाखाना, हॉस्पिटल उभं करायचं तर ते करू शकतात, कारण विकास आराखड्यामध्ये येलो झोन आहे आणि परवानगी आहे. हे कुठलं म्हणजे संभ्रम, गोंधळ सगळा काही हा विकास आराखड्यामध्ये आहे. प्रश्न एकच आहे, ह्या 5 लाख नागरिकांवरती जो अन्याय आहे, रेड झोनची जी टांगती तलवार आहे ती किमान या विकास आराखड्यामधून, आत्ताच्या सुधारित विकास आराखड्यामधून ती बाजूला होईल असं वाटलं होतं. प्रत्यक्षात तसं काहीही झालं नाही. यापुढे 20 वर्ष सुद्धा ती होण्याची सुतराम शक्यता दिसत नाही, कारण नागरिक सुद्धा झोपलेले आहेत. नागरिकांना कितीही जागा करायचा प्रयत्न करा, अजूनही ते या विषयावरती बोलायला तयार नाही. एकदा विकास आराखडा तो अंतिम झाला, फायनल झाला की त्या पुढच्या काळामध्ये पुढची एक पिढी कंप्लीट याच्यामध्ये बाद होईल. त्यांना अधिकृतपणे घर मिळणार नाही, अधिकृत बँकेकडून कर्ज मिळणार नाही किंवा ते घर खरेदी विक्रीचा व्यवहार रितसर करता येणार नाही. भोसरी रेड झोनमध्ये जे परिक्षेत्र आहे, धोकादायक क्षेत्र आहे, तिथे आजही सर्रास प्लॉटिंग सुरू आहे. कलेक्टर साहेबांनी आदेश काढले त्या संदर्भात, जाहीर वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिल्या, बातम्या दिल्या. महापालिका आयुक्तांनी सांगितलं की तिथले कुठली खरेदी विक्रीचे व्यवहार होणार नाही. नोंदणी उपनिरीक्षक, महानिरीक्षकांनी सुद्धा त्या संदर्भात पत्र काढलं होतं की खरेदी विक्री व्यवहार तिथले होणार नाहीत. तरी सुद्धा सब रजिस्टर ऑफिसमध्ये सर्रास खरेदी विक्री व्यवहार होतात, सगळे बेकायदा होतात. महापालिका आयुक्तांना हे सगळं दिसतं, पण तिथं कानाडोळा करतात. लोकांची सर्रास फसवणूक होते. लोक केव्हा शहाणे होणार? प्रशासनाच्या या चुकीमुळे लोकांवरती जो अन्याय होतोय, लोकांची जी फसवणूक होते, लोक जे भरडले जातात, त्याला सर्वस्वी जबाबदार हे महापालिका प्रशासन आहे. बस, धन्यवाद.